अपराजिता चरित्रगाथा भारतीय वीरांगनांची हा ग्रंथ आज प्रकाशित होतो आहे. मी प्रकाशिका अमृता कुलकर्णी आणि लेखिका मेजर Mohini Garge यांना विनंती करते की आजच्या पाहुण्यांना व्यासपीठावरती घेऊन यावं आणि दीप प्रज्वलन करावं. प्रमुख पाहुण्या माननीय खासदार डॉक्टर मेधाताई कुलकर्णी, विशेष अतिथी मेजर जनरल शशिकांतजी पित्रे आणि अध्यक्ष श्री आनंदजी हर्डीकर आणि लेखिका या सर्वांच्या हस्ते आपण दीप प्रज्वलन करूया. आजच्या कार्यक्रमाचे विशेष अतिथी म्हणून जे आपल्याला लाभलेले आहेत ते निवृत्त मेजर जनरल शशिकांतजी पित्रे. मला असं वाटतं की समाजामध्ये एक आदर वाटावा, आश्वासक असं काहीतरी त्यांच्याकडून आपल्याला शिकायला मिळतं अशी व्यक्तिमत्वही आता दुर्मिळ होत चालली आहेत की पायी मस्तक ठेवावं अशी व्यक्तिमत्व आता दुर्मिळ होत आहेत. पण शशिकांतजी पित्रे जेव्हा जेव्हा त्यांचं लेखन वाचण्यात येईल, त्यांचा परिचय वाचण्यात येईल, तेव्हा तेव्हा असं वाटून जातं की समाजामध्ये आदर्शवत अशी जी व्यक्तिमत्व आहेत त्यामध्ये ते आहेत. निवृत्त मेजर जनरल शशिकांतजी पित्रे, 36 वर्षांची प्रदीर्घ अशी सैन्य दलामधली सेवा आणि भारताच्या सर्व सीमांवरती काम करण्याची संधी असलेले, 1965 1971च्या युद्धामध्ये सहभाग, हे वाचताना सुद्धा आपला ऐकताना ऊर अभिमानाने भरून येतो की अशी व्यक्ती आपल्या सहवासात आहे, आपल्याला पाहायला मिळते, आपल्याला ऐकायला मिळणार आहे. आणि निवृत्तीनंतर जेव्हा संरक्षण विषयावरती सरांनी चौफेर असं लेखन सुरू केलं तेव्हा मात्र की आपल्यापर्यंत ते सैन्यदल जवळ येऊन पोचलं आणि नेमके त्यामधले कंगोरे आपल्यापर्यंत येऊन पोचले आणि त्यांची वर्तमानपत्रामधली गाजलेली सदरं सकाळमधली असतील, संस्मरणीय रणसंग्राम मला आठवतंय, किंवा डोमेल ते कारगिल या ग्रंथाला परिषदेचा पुरस्कारही मिळालेला आहे. होरायझन ही भूतपूर्व सैनिकांसाठीची आंतरराष्ट्रीय अशी धर्मादाय संस्था सरांनी स्थापन केली. अभिमान वाटावा असं हे व्यक्तिमत्व. सर, तुमच्या कार्याला, तुमच्या लेखनाला, सगळ्याला सलाम करत आम्ही तुमचा सन्मान करत आहोत. अमृता आणि लेखिका.
ज्यांची वाणी, लेखणी, ज्यांचं काम सगळंच आपल्याला आदर्शवत वाटत आलेलं आहे. मी माननीय शशिकांतजी पित्रे यांना विनंती करते की त्यांनी या निमित्ताने आमच्याशी संवाद साधावा.
सन्माननीय संसद डॉक्टर मेधाताई कुलकर्णी, माझ्या सर्व पुस्तकांचे संपादक, म्हणजे मी थोडा गांगरून गेलेलो आहे, आनंदजी हर्डीकर, प्रकाशिका अमृता कुलकर्णी, लेखिका Mohini Garge कुलकर्णी, विनय देसाई आणि माझ्यासमोर बसलेले अत्यंत स्वच्छंद प्रेक्षक. साधारण व्यासपीठावर कोणाची कामं असतात? अध्यक्ष किंवा अध्यक्ष, प्रमुख पाहुणे. पण ही विशेष उपस्थिती हे मी विशेष ऐकलं नव्हतं. तर मी विचारलं, विशेष उपस्थिती म्हणजे काय रे भाऊ? मला उत्तर मिळालं की अरे गर्दी असते, तू गेलास तर तुला पुढे चांगली जागा मिळते एवढंच आहे. या अत्यंत भोळेपणाने मी इथं आलो आणि वाक्पटू डॉक्टर मेधाताई कुलकर्णी आणि आता आपण ऐकणार आहोत ज्याच्याकरता मी खरंच आलोय, श्री हर्डीकर यांच्यामध्ये माझा जो सँडविच झालेला आहे तो आता मी एकदम मोकळा करून टाकतो. मोहिनीचं माझं गणवेशाचं नातं आहे. गणवेश 30-40 वर्ष तुम्ही जेव्हा सैन्यात जाता तेव्हा गणवेश ही तुमची त्वचा बनून जाते, दुसरी त्वचा. आणि अशी समत्वचा भूतपूर्व, सध्याचे आणि पुढे जाणारे जे या पेशातले लोक आहेत त्यांच्याबद्दल एक अत्यंत आत्मीयता निर्माण होते. मोहिनी ही यातली एक. पण याच्यापेक्षाही माझा मोहिनीचा आणि एक अत्यंत बळकट गणगोत आहे, तो थोडासा माझा मी गुप्त ठेवला, तो तिनं ते रहस्य फोडलेला आहे. परंतु आम्ही दोघं एकाच रेजिमेंटचे आहोत. रेजिमेंट किंवा पलटण ही एक अजब संघभावना आहे.
जो शिपाई जो असतो, जो सैनिक असतो, तो देशाकरता स्वार्थत्याग करतो, ही थोडीशी जास्त उंचावत कल्पना. तो लढतो तो आपल्या पलटणीच्या केवळ इज्जतीसाठी. त्याचे दादा पडजाता त्यांनी त्याच्यात सेवा केलेली असते, तेव्हा त्याला काहीही कलंक येऊ नये म्हणून तो लढतो. जेव्हा शत्रू समोर दिसतो तेव्हा तो का निघून जात नाही, कारण ही संघभावना त्याच्यात असते. नाम नमक निशान हे आपण ऐकलं असेल. नाम नमक निशान ही त्रिसूत्री आहे आणि ती त्रिसूत्री सैनिकाचं मनोबल वाढवते, वाढवतेच नाही तो त्याकरता लढतो. ते अशा रेजिमेंटचे, ज्या रेजिमेंटमध्ये मी एक मेजर म्हणून 1971च्या युद्धात अत्यंत ज्याला फेसलेस मेजर म्हणा, ज्याचा काही चेहरा नव्हता, अशा 1971मध्ये मी बांगलादेशमध्ये लढलो आणि त्याला मला अत्यंत अभिमान आहे. मी 1998मध्ये निवृत्त झालो. त्यानंतर जवळ दशकानंतर मोहिनी त्याच रेजिमेंटमध्ये गेली, परंतु तिने माझ्याशी संवाद साधला, तिने माझ्या सगळ्या पुस्तकांबद्दल उल्लेख केला, ती आवर्जून वाचली, त्याचं कौतुक केलं. त्याच्यातलं बरंचसं रेजिमेंटल कौतुकच मला ठाऊक होतं. परंतु हा जो संपर्क आहे आणि तिनं जे नवीन हे पुस्तक अपराजिता जेव्हा चालू केलं 4 वर्षापूर्वी, तेव्हा तो तिचा प्रकल्प माझ्या जेव्हा समोर जेव्हा मांडला तेव्हा मी त्याचं कौतुक केलं. हे पहा म्हटलं, ही उत्तम कल्पना आहे. आणि तो अत्यंत अत्यंत कष्टाने त्याने पूर्ण केलं आणि त्याबद्दल मी तिचं अभिनंदन करू इच्छितो. आणि अमृता कुलकर्णींचं तेवढंच मी अभिनंदन करू शकतो. एवढा मोठा 806 पानाचा ग्रंथ छापणारे प्रकाशक मला प्रथम सापडलेले आहेत. तर याबद्दल मी खरोखरच या दोघींचं अभिनंदन करू इच्छितो. या पुस्तकाबद्दल मी बोलेन, परंतु त्याच्या आधी मला एक गोष्ट अशी सांगायची आहे की महिलांचं जो सैन्यात प्रवेश झाला, मी जेव्हा 1962 साली जेव्हा सैन्यात प्रवेश केला तेव्हा महिला केवळ वैद्यकीय दलात होत्या.
साधारण 1990 साल, 88-90 साली विचार चालू झाला की महिला का जाऊ शकत नाही. आणि त्यावेळेस साधारण बऱ्याच वरिष्ठ जागेवर ब्रिगेडियरवर पोचलो होतो आणि त्याच्यातली चर्चासत्र जी आहेत, ब्रेन स्टॉर्मिंग जे झालं, याचा मी एक सदस्य होतो, ऐकत होतो आणि प्रत्येक वेळ वाटत होतं खरंच होईल काय. मग बरेच व्हाया मीडिया निघाले, शॉर्टकट्स निघाले. मग त्यांना प्रथम AC AC AOC म्हणजे दुसऱ्या दलात पाठवायचं ठरलं. परंतु जेव्हा इन्फंट्री आर्मर्ड कोर म्हणजे पायदल, कवचित दल आणि आर्टिलरी तोफखाना ह्याच्या जेव्हा महिलांना जाण्याचा जेव्हा प्रश्न आला तर खरोखरच मी जर विरोध केला हे अशक्य आहे, अशक्य प्राय आहे. 1962 साली, 63 साली जेव्हा मार्ग पिठू चाडून 14 दिवसाचा संपूर्ण शिधा घेऊन आणि पाणी घेऊन एक अत्यंत निर्जन सीमा सिक्कीमपासून ट्री पॉईंट ज्याला म्हणतात, जिथं अरुणाचल प्रदेशची सीमा चालू होते, जवळजवळ 250 किलोमीटरचा प्रवास 15-16 जवानांबरोबर उघड्या ह्याच्या निर्जन विचार, हा खरोखरच कुठली महिला करू शकेल का? तोफखान्याचा जो एक बाहेर एक OP observation post ठेवलेलं असतं, ते एका झुलूक नावाच्या माझ्या डिव्हिजनमध्ये 6 महिने तो मुलगा परत यायचा नाही, 2 बरोबर पाठवायचा. हे काम महिला करू शकतील? एका रणगाड्यात जिथं 3 लोक दाटीवाटीनं बसतात तिथं महिला पुरुषांबरोबर बसू शकतील का? हे जे सगळे मुद्दे आहेत, ते मी तिथं मोठ्या कसून मांडले. अजून मी त्या विचार करतो, मी निवृत्त झाल्यावर कथेत केवळ असलेले घोडे असा छटा मी लेखलेला होता. बऱ्याच महिलांची माझ्यावर टीका झाली, परंतु खरोखरच काळ बदल झाले आणि महिलांनी जो गेल्या 30 वर्षात, आता 30 वर्ष झाली 92, जी प्रगती केलेली आहे, जे कर्तृत्व दाखवलेलं आहे, ते मलाही वाटतंय की याचा पुन्हा विचार व्हायला पाहिजे. आणि मी सांगू इच्छितो की मोहिनीचं जे पुस्तक आहे त्याच्या खरोखरच मला वाटतं ते वर्मावर बोट ठेवलेलं आहे आणि तिनं अक्षरशः कन्याकुमारीपासून काश्मीरपर्यंत आणि कच्छपासून कलकत्त्यापर्यंत जवळजवळ 49 ते 50 अशा व्यक्ती घेऊन इतकी सुंदर चित्र काढलेली आहेत, रेखाचित्र. प्रचंड अभ्यास आहे. जेव्हा मी त्याची बिब्लिओग्राफी वाचतो, संदर्भ वाचतो, तर खरोखरच मी करू शकत नाही असं. त्यांनी फार उत्तम सांगितलं की कशी ती आणि तिचे पती तर तिनं मला हे माझ्याकडे हेच सांगितलं होतं की म्हटलं बाई तू कुठं गेलीस हे सगळं? तर हा जो अभ्यास आहे, हे जे तप आहे, याबद्दल मी खरोखरच अभिनंदन करू इच्छितो. लक्षात घ्या, त्याच्यात धर्म, जाती, स्थळ, काळ, वेळ याच्या संपूर्ण ती पुढे गेलेली आहे. इसवी सनापूर्वी 3 शतकाची नागालिका आणि 1993 मध्ये ज्या कालवड झाल्या त्या मणिपूरच्या पद्मभूषण गायजुनी खरं हा त्या केवढा मोठा काळ आहे. रजिया सुलतान, चांद बीबी यांची उत्तम व्यक्तिचित्र केलेली आहे. कुठल्याही शौर्य जे आहे हे कुठल्याही धर्मावर अवलंबून नसतं. There is a concept of unknown soldier. जो मी तुम्हाला अनेक उदाहरण देऊ शकतो, सांगू शकतो की जेव्हा पाकिस्तानच्या एका मेजरशी खरोखरच जे शौर्य पाहिलं आणि त्याचा मृतदेह ठेवला, तेव्हा त्यांनी एक कर्नल त्यांनी सीओ होते, त्यांनी त्याच्यात एक चिठ्ठी अडकवली की या माणसाला निशाने हैदर द्यावं पाकिस्तान, जे परमवीर चक्राचं. ही कर्तृत्वाची, ही सैनिकाची भावना आहे. आणि तुम्ही जर वाचाल हे तर त्याच्यात खरोखरच प्रगती केली. तिने लिहिले प्रशासन, तिने लिहिले, परंतु त्याच्यातली जी वीरांगनांची नाव वीरांगना आहेत, ती जी व्यक्तिचित्र आहेत ती खरोखरच प्रेरणादायक. मग त्याच्यात जसं मी म्हटलं त्या नागालिकापासून नेदररूपण असेल, 1857च्या लक्ष्मीबाई, झाशीच्या लक्ष्मीबाई किंवा रामपूरच्या अवंतीबाई, काश्मीरमधली सुगंधा, आपल्या महाराष्ट्रातल्या मध्य प्रदेशातल्या अहिल्या होळकर, महाराष्ट्रातल्या ताराराणी, किंवा खाली गेलं आपल्या दक्षिणेत तर अबाक्का, ही नावं अक्षरशः का अद्यापर्यंत बाहेर येऊ नयेत? हा जो इतिहास आहे तो आपल्यापासून कोणी दडवून ठेवलेला आहे, त्याला कोण जबाबदार आहे? हे प्रश्न आता मेधाताईंनी फार उत्तम प्रश्न काढले समोर, हे प्रश्न विचारले पाहिजेत. एक छोटी गोष्ट, गेले एक 12 वर्ष आपल्याला ठाऊक आहे की महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं सर्व्हिसेस प्रिपरेटरी इन्स्टिट्यूट नावाचं एक संस्था आहे, जिथं महाराष्ट्रीय मुलं, यशवंत चव्हाणांनी थोरातांना विचारलं की महाराष्ट्र NDAमध्ये का जाऊ शकत नाहीत, तर ते म्हणले आपण असं करू, 10वी नंतर आपण मुलांना घेऊ, 2 वर्ष त्यांना शिकवू, ते कुठल्याही कॉलेजमध्ये जाऊन देत म्हणजे त्याचं, आणि त्यांना आपण ट्रेन करू आणि NDAमध्ये पाठवू. ही संस्था संरक्षण आम्ही 3 जनरल, 1 एअर मार्शल, 1 ॲडमिरल, हे तर मी गेले 12 वर्ष त्याच्याशी संबंधित आहे. आणि जी मुलं येतात ती सगळी अत्यंत मध्यम नाही, आता मला हे म्हणायचं पण खरोखरच ज्याला डिप्राईव्ड कास्ट म्हणा, ते सगळी मुलं त्याच्यात आहेत, येतात. आणि त्यांना पाहून त्यांची मीमांसा, त्यांची अनामिका पाहून खरंच मोठा अभिमान वाटतो. मागच्या वर्षी आता एक नवीन गर्ल्स SPI चालू केले आम्ही, आणि ते आता नाशिकमध्ये चालू केले. आणि त्यावेळी आणि लक्षात घ्या की मुलं जवळजवळ सध्या 12,000 अप्लिकेशन येतात, त्याच्यातली आम्ही 350 मुलं बोलवतो आणि त्याच्यातली 60 मुलं सिलेक्ट केली जातात. सो ही एवढी त्याच्यात स्पर्धा आहे. तर मुलींची तीच, तर म्हणजे मुली काय करतील? 2 वर्षापूर्वी, मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी आता पुढच्या या महिन्यात ते त्या इंटरव्ह्यूज आहेत. मी मुलींना पाहून थक्क झालो. त्यांची बुद्धिमत्ता, त्यांचं जनरल नॉलेज, त्यांचं खरोखरच महत्वाकांक्षा. आणि एक मुलगी जी म्हणली माझी आई वडापावचं दुकान चालवते, पण जेव्हा आम्ही तिला कारण सायन्स आणि जनरल नॉलेज, गणित या 3 मुख्य गोष्टी आहेत, ते विचारले त्या मुलीचं हे पाहून थक्क झालो. आणि ती साध्या ज्याला म्हणतात ते मराठी मीडियमची नाही, परंतु काय म्हणतात दोन्ही इंग्लिश मीडियम सुद्धा नाही, सेमी इंग्लिश, त्या मीडियमची मुलं आहेत. आणि त्यांना पाहून खरोखरच मी जवळजवळ 60 वर्षापूर्वी मी करून सैन्यात गेलो आणि कोल्हापुरातल्या विद्यापीठातून मला इंग्लिशचा एक शब्द बोलता येत नव्हता आणि पास झालो. पण आता ही मुलं खरोखरच स्पर्धा मोठी झालेली आहे आणि ह्या मुली जे दाखवतात त्या अशा मुलींना आज प्रेरणास्थानांची आवश्यक आहे. अशा मुलींसमोर काहीतरी ठेवायला आवश्यक आहे की तुम्ही काय वाचू शकता. आणि ती जी थोडीशी आवश्यकता होती ती मोहिनीने भरून काढली, याबद्दल मी अभिनंदन करू शकतो. याच्या पुढची केव्हा आवृत्ती होईल याबद्दल बोलत नाही. नवीन पुस्तकं तिने लिहावीत, नुसते भाषांतर करू नयेत आणि नवनवीन लिहावं आणि तिला ही उमेद सापडते. महाराष्ट्रात खरोखरच इतके उत्तमोत्तम प्रकाशक आहेत आणि मोठे रत्नपारखी आहेत. तुम्ही त्यांच्यासमोर कचरा नेला तर ते तुम्हाला वाटेल लावतात, परंतु ते उत्तम हर्डीकरांसारखे उत्तम संपादक आहेत आणि खरोखरच आज महाराष्ट्राच्या मराठीची जे पुस्तकं निघतात त्यांचा दर्जा खरोखरच सगळ्या भाषांपेक्षा उत्तम. तर मी मोहिनीचं खरोखरच कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि ह्यापुढे तिने अशीच आणखी पुस्तकं लिहावीत, अभ्यास करावा आणि ती अमृता बहिणी पब्लिश करावी. कारण एकदा एका प्रकाशकाशी नातं जुडलं की ते तोडणं अवघड असतं. त्यामुळं त्यांनी हे सर्व करत राहावं. मी आता अपेक्षित की आपण माझं असतं की I am persona non grata आहे, म्हणजे मला याच्यात काही बोलण्याचा अधिकार नव्हता. आपण ऐकून घेतलं, अत्यंत आभार, धन्यवाद.